नमस्कार मित्रांनो, समोर तुम्ही बघत आहात साई सूर्या कन्स्ट्रक्शनचे मालक कौस्तुभ पाटील म्हणून. मित्रांनो, आजपर्यंत एवढा चांगला प्रामाणिक कॉन्ट्रॅक्टर आम्हाला मिळाला नव्हता. वाडकी घोडगाव रस्त्याची अवस्था अतिशय वाईट होती. हे तुम्ही बघत आहात, हे मुरुम टाकलेला आहे खाली, खूप मोठ्या प्रमाणात टाकलेलं आहे मित्रांनो. कमीत कमी दोन फुटापर्यंत एवढा वर रस्ता आलेला आहे. एवढी त्यांनी जबरदस्त भर केलेली आहे. म्हणजे कितीही मोठा मालाने भरलेला ट्रक असेल तरीसुद्धा आता ते खाली माती खचणार नाही, इतकं चांगलं काम केलेलं आहे एवढ्या गेल्या पन्नास वर्षामध्ये. आणि त्याच्या आधी पण असं काम कोणी केलं नव्हतं मित्रांनो. त्याच्यामुळे आपण खरंच त्यांना भेटून त्यांना धन्यवाद दिलं, त्यांचं कामाचं आपण कौतुक केलं. तर असे कॉन्ट्रॅक्टर जर सर्व ठिकाणी आले तर अतिशय खूप चांगलं काम होईल आणि लोक खूप समाधानी राहतील. मित्रांनो, रस्त्याची खरंच त्यांनी जबरदस्त काम केलेलं आहे, इतकं चांगला भर दिलेला आहे. पूर्ण गावकरी खूप खुश आहेत. शिवाय जे शेतातले मजूर लोक आहेत ते सुद्धा खूप कौतुक करत आहेत. इतका छान रस्ता झालेला आहे, तर त्यांनाही आता अडचण नाही आहे. खूप चांगली लेवल केलेली आहे. असंच काम सर्व कॉन्ट्रॅक्टरांनी करायला पाहिजे.